नमस्कार. तर आता मकर संक्रांत जवळ आली आहे आणि आपण घरात बनवलेल्या तिळाच्या लाडूंची चव तर काही वेगळीच असते. तर आज आपण तूप न वापरता आणि पाक न करता अगदी मऊसूद असे तिळाचे लाडू करणार आहोत, जे अगदी तोंडात टाकताच विरघळतील. तर चला आपण यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी एक मोठी वाटी पांढरे तीळ घेतले आहेत, पाव वाटी शेंगदाणे घेतले आहेत, पाव वाटीपेक्षा थोडेसे जास्त शेंगदाणे आहेत, पाव वाटी सुकं खोबरं घेतलं आहे खिसून आणि गूळ घेतला आहे, गूळ मी खिसून घेतला आहे. त्यानंतर वेलची पूड घेतली आहे. कढईमध्ये आपण आता जे शेंगदाणे आहेत ते चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे भाजताना नेहमी मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे, फ्लेम हाय करून नाही भाजायचे. तर आपले शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता आपण त्याची सालं काढून त्याला एका वाटीत ठेवूया. सेम कढईमध्ये मी आता पांढरे तीळसुद्धा भाजून घेणार आहे. तर तीळ भाजायला काही जा फारसा वेळ नाही लागत, अगदी पाच मिनिटांमध्ये त्याला कंटिन्यू परतत राहायचं आहे पण, नाहीतर मग ते खाली लागू शकतं. जरासं ते तडतडायला लागलं की मग त्याला आपण काढून घ्यायचं आहे. त्याचा थोडासा कलर चेंज होऊ देऊया बस. आणि आता मी गॅस स्विच ऑफ केला आहे आणि जे थोडंसं सुकं खोबरं होतं ते पण आपण यामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर गॅस स्विच ऑफ करूनच कढई गरम आहे तर आपण त्यावरच थोडंसं ह्याला परतवून घेऊया. ह्याला काही जास्त लालसर वगैरे नाही करायचं आहे आपल्याला. आता आपण ह्याला काढून घेऊया बाउलमध्ये. आणि हे जे शेंगदाणे आहे त्याला मी कोर्सली ग्राइंड करून घेणार आहे. आता तिळामधले थोडेसे जे तीळ आहेत, चार ते पाच चमचे तीळ मी साईडला काढून ठेवणार आहे आणि बाकीचे जे तीळ आहेत त्याला मी ग्राइंड करून घेणार आहे. ह्याला पण कोर्सली ग्राइंड करायचे, फाईन पावडर नाही करायची आहे. तर इथे बघा मी तीळ शेंगदाणे हे कोर्सली ग्राइंड करून घेतले आणि खोबरं तसंच आहे सुकं. जे तीळ आपण थोडेसे साईडला काढले होते ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे जे गूळ आहे हे पण आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर बघा गुळाला मी मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेतलं आहे. गूळ मिक्सचरमध्ये लावल्यावर थोडंसं स्टिकी होणार, तर आपण या गुळाला या मिक्सचरमध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. तर गुळाची क्वांटिटी जर तुम्हाला वाढवायची असेल, थोडं जास्त गोड हवं असेल तर तुम्ही टाकू शकता अजून. आता आपण यामध्ये वेलची पूडसुद्धा ॲड करून घेऊया आणि या सगळ्याला एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तिळात, शेंगदाण्यामध्ये आणि खोबऱ्यामध्ये नॅचरल ऑइल असतं आणि गुळाला आपण जसं मिक्सीला लावून टाकलं आहे तर त्याच्यामध्ये थोडं मॉइश्चर कंटेंट असणार, तर या सगळ्यामुळे जे आहे आपल्या लाडूला छान बाइंडिंग येणार. जर तरीसुद्धा जर तुम्हाला मिक्सचर थोडासा ड्राय वाटला आणि लाडू बनत नसतील तर तुम्ही थोडंसं दोन चमचे तूप थोडंसं गरम करायचं आणि ते त्याच्यात टाकून घ्यायचं आणि मग लाडू वळू शकता. आता आपण छान मिक्स करून घेऊया. आता मी हाताला थोडंसं तूप लावून घेणार आहे आणि लाडू वळून घेणार आहे. तर बघा आपले लाडू छान वळले जात आहेत. आता तुम्ही बघू शकता, तुम्हाला हव्या त्या साईजचे लाडू तुम्ही तिळाचे वळू शकता. थोडंसं तूप वगैरे लावून लाडू वळा, म्हणजे ते जास्त चिकटणार नाही हाताला. आणि आपण काही पाक वगैरे बनवला नाही आहे तर त्यामुळे आपल्या हाताला जे आहे ते चटका लागणार नाही जो पाकामुळे लागतो, कारण पाक बनवला तर लाडू गरम गरमच आपल्याला वळावे लागतात. तर बघा अशा प्रकारे मी सगळे लाडू माझे वळून घेतले आहेत. तर या संक्रांतीला अशा प्रकारे हे लाडू करून तुम्ही नक्की बघा आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. Thank you.